नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी कळंबोली येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल महापालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय वातावरण चांगले तापले असून प्रभाग क्रमांक 10 मध्ये महाविकास आघाडीने आपली ताकद पणाला लावली आहे. नुकतीच या प्रभागातील गोपाळ भगत, प्रज्ञा दीपक पाटील, संतोष धनाजी जाधव, शीतल अंकुश माळवे या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी सांगोला येथील आमदार देशमुख, माजी आमदार बाळाराम पाटील, उत्तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्र येत भाजपासमोर तगडे आव्हान उभे केले आहे. जरी काही जागा धनाच्या जीवावर बिनविरोध केल्या असल्या तरी सत्तेत नक्कीच बदल होईल. सभेमध्ये पाणीपुरवठा, रस्त्याची दुरवस्था आणि वाढीव मालमत्ता कराच्या मुद्द्यांवर सत्ताधारी भाजपवर शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी मात्र जोरदार
त्या प्रभागातील उमेदवारांचा प्रचार रॅलीच्या संदर्भात आज सभा ठेवण्यात आली, काय सांगाल या संदर्भात?
या ठिकाणी
शेतकरी कामगार पक्षाचा बाबासाहेब तुम आगे बढ़ो.
आज अर्धा तासापूर्वी या ठिकाणी मुख्यमंत्री येऊन गेले. मला अपेक्षा होती, मी मुद्दाम थोडा दुसऱ्या दोन मीटिंग घेऊन आलो. बाबा मुख्यमंत्री या ठिकाणी विमानतळाला आमच्या डीबी पाटलांचं नाव देतील असं जाहीर करतील. या ठिकाणच्या घरपट्टीचा प्रश्न मी सोडवीन असं इथे आश्वासित करतील अशी अपेक्षा होती. त्यांनी भ्रमनिराश केलेला आहे. त्यांना आज सत्तेची आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि त्यामुळे ते आज मतं सगळी खिशात आहेत, विकत घेऊ शकतो अशी त्यांना आज घमेंडीने ते काम करतायत. आणि म्हणून की कोणी विरोधी उमेदवारांना विकत घेण्याची प्रक्रिया या निवडणुकीमध्ये जी सुरू केलेली आहे ती महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ही घृणास्पद आहे, नुसती नाही तर ती कमीपणा आणणारी आहे. आणि म्हणून या गोष्टीचा आज मुख्यमंत्री आले, बोलून गेले आणि काही न देऊन गेले, याच्यापेक्षा मी जास्त काही बोलत नाही.
बाई, त्यांनी आण केलेलं आहे की 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तुम्ही जे 65% कर माफ करू असं सांगितलेलं आहे, त्यावर कुठे कोणीच कागदावरती कोणी असं बनवून देऊ शकतं, तर कुठलीही जनता यावर भूल पडणार नाही असं तेव्हा आपण टीका केलेली आहे. काय सांगाल?
ते उद्याच्या 16 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा कळेल. आम्ही म्हणतो आमची मेजॉरिटी आली तर आम्ही ते करणार आहोत. आमची मेजॉरिटी येणार आहे म्हणून आम्ही बॉन्डवर लिहून दिलेलं आहे. आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत चालवतो, आम्ही पण नगरपालिका चालवतो, नगरपंचायत चालवतो आणि आम्हाला पण थोडा कायदा थोडासा मुख्यमंत्र्यांपेक्षा थोडासा कळलेला आहे आणि कायदा जनतेच्या हिता करण्यासाठी विधिमंडळ आहे. विधिमंडळामध्ये जनतेच्या साठी कायदे करणं आणि जे जुने कायदे नष्ट करण्याचे ही प्रक्रिया विधिमंडळ करत असतं आणि ते आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटत नाहीये की थोडंफार कळतं आम्हाला. मुख्यमंत्री भेटल्यानंतर मी त्यांना विचारणार.
आज प्रभाग क्रमांक 7, 8, 9, 10 कळंबोली विभाग या विभागात प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई बाबासाहेब देशमुख, भाई जयंत पाटील, माजी आमदार शिवसेनेचे बालमाने सर्वजण उपस्थित राहून या ठिकाणी लोकांना आवाहन करण्यात आलं आहे की आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. आज भव्य अशी रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. अतिशय चांगला प्रतिसाद कळंबोलीतील नागरिकांचा या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि मी त्यांना आवाहन करेन जनतेला की येत्या 15 तारखेला आमच्या शिट्टीला मतदान करून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या, अशी विनंती मी कळंबोलीवासियांना या ठिकाणी करत आहे.
प्रचाराला अवघे काही तासच शिल्लक राहिलेले आहेत. उद्याचा दिवस प्रचाराचा शेवटचा असणार आहे, तर कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे?
आम्ही आतापर्यंत जवळजवळ 95% लोकांच्या घरापर्यंत मी माझ्या सोबत असणाऱ्या चारही उमेदवार आम्ही घरापर्यंत लोकांच्या पोचलो आहोत आणि घरापर्यंत पोचून त्यांना विनंती केली आहे. नक्कीच आम्हाला चांगला प्रतिसाद याकडे मिळत आहे.
शेकाप आघाडीचे किती मतदार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
आघाडीचे सर्व सर्व 16 उमेदवार कळंबोलीतील निवडून येतील अशी माझी पूर्ण खात्री आहे.